नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आवळ्याचे गोड लोणचे किंवा चटणी तयार करणार आहोत. त्यासाठी ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. बाजारात भरपूर प्रमाणात आता आवळे यायला सुरुवात झालेली आहे. आता हे आवळे आपण एक किलो घेतलेले आहेत. आवळे आपण मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. धुतलेले आवळे आपण चाळणीत काढून घेऊया. मिठाच्या पाण्याने धुतल्यामुळे आवळ्यावरची सर्व धूळ आणि कसर निघून गेलेली आहे. आणि पुन्हा एकदा एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यावर आपण चाळण ठेवून घेऊया आणि झाकण ठेवून एक वीस मिनटं आपण हे आवळे वाफवून घेणार आहोत. वीस मिनिटानंतर गॅसची फ्लेम बंद करायची. आवळे आपले शिजले का आपण चेक करूया. आवळे आपली सुरी सहज आवळ्यामध्ये जात आहे, म्हणजे आपले आवळे शिजलेले आहेत. आता पंधरा ते वीस मिनटं हे आवळे आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर किसणी घेऊन आपण हे आवळे किसून घेऊया. आवळे किसताना आवळ्यामध्ये आलेली बी काढून टाकायची. अशाच पद्धतीने सर्व आवळे मी किसून घेणार आहे. आपण एक किलो आवळे घेतलेले होते. एक किलोसाठी एक किलोच गूळ घ्यावा लागेल, पण आता आपण हे आवळे किसून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे रोजच्या वापरातल्या वाटीने आपण हा आवळ्याचा किस मोजून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला गुळाचं योग्य प्रमाण समजेल. मी इथं वाटी थोडी दाबून भरणार आहे. एक वाटी आपली आवळा भरलेला आहे. आता आपण तो पॅनमध्ये काढून घेऊया. दुसरी वाटी आपण भरत आहोत. दोन वाटी आवळे भरून वर थोडं राहिलेलं आहे, म्हणजे सव्वा दोन वाटी हे आवळ्याचा किस भरलेला आहे. आपण हा सर्व आवळ्याचा किस पॅनमध्ये काढून घेणार आहोत. आवळ्याचं गोड लोणचं चटणी करताना नॉनस्टिक भांडं किंवा स्टीलच्या भांड्यामध्येच ही चटणी करावी. ज्या वाटीने आपण आवळ्याचा किस मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने मी दोन वाटी बारीक किसून घेतलेला गूळ टाकून घेतलेला आहे. आणि आता आपण हे पॅन गॅसवर ठेवून गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि गूळ आणि आवळा आपण एकजीव करून घेणार आहोत. जसजसं आपला गूळ मेल्ट होईल तसतसं मिश्रण थोडं पातळ व्हायला सुरुवात होईल.
गूळ पूर्णपणे वितळल्यानंतर एक पाच मिनटं मी हे मिश्रण परतून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये आपण काही मसाले टाकून घेऊया. मसाल्यांमध्ये एक चमचा सुंठ पावडर, एक चमचा मगजबी, अर्धा चमचा जिरे पावडर, अर पाव चमचा हिंग, अर्धा चमचा आपण बडीशेप टाकलेली आहे, चवीनुसार मीठ. गोडाचा पदार्थ असला तरी मी इथं अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. आणि काश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा टाकून आपण हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊया आणि पाच मिनटं एकसारखं आपण हे परतून घेणार आहोत. सर्व मसाले मिक्स झाले की एक दोन ते तीन मिनटं मी हे परतून घेणार आहे. जास्तही परतायचं नाही, आपण गूळ टाकलेला आहे आणि मिश्रण थंड झाल्यानंतर आणखी घट्ट होईल. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया. आपलं आवळ्याचे गोड लोणचे किंवा चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपले आवळ्याचे गोड लोणचे तयार झालेले आहे.